हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदी, सुख, समृद्धी, शांतीचा लाभो आणि तुमच्या जीवनात आनंदी आनंद भरो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि सदानी प्रार्थना करील. तर चला, आता मी व्हिडिओची सुरुवात करत आहे. ते व्हिडिओची सुरुवात करण्याच्या पहिले सर्व माझ्या दादा ताई आणि माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि हा, मी काल पण विश केलं होतं सर्वांना आणि आज पण पुन्हा करते. आज आहे संक्रांतीचा दिवस आणि हा व्हिडिओ पण उद्याला येईल. तर चला मॅनेज करा आणि आता करते कामाची सुरुवात. आणि तुम्हाला पहिले थोडंफार म्हटलं संक्रांतीला काळी साडी वगैरे घालतात, म्हणून मी आज थोडी काळी साडी घातलेली आहे. कशी दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता करते व्हिडिओची सुरुवात. तर फुल वॉच करा व्हिडिओ. खूप वर्षाची साडी आहे हे आणि कमीत कमी 10-15 वर्ष वगैरे ह्या साडीला झालेले आहे. पण मला हे साडी मी जास्त घालत नाही, जास्त म्हणजे संक्रांतीला वगैरेच घालते, फक्त एकच दिवस. बाकी दिवशी मी हे साडी वगैरे घालत नाही काळी असल्यामुळे. पण मला तशी तर काळी साडी आवडते, पण नाही घालावं म्हणतात तर मी घालत नाही, फक्त संक्रांतीलाच काढते हे साडी. आणि फायनली त्याच्यावर मस्त असं हे नेकलेस वगैरे घातलेलं आहे, माळ मोत्याची. आणि कशी दिसत आहे नक्की सांगा. नाकात नथ पण घातलेली आहे. तर बघू शकता फायनल रूप असं आहे.
तर कामं वगैरे आवरून घेतलेले आहे मी, पूर्ण कामं आवरून झालेले आहे माझे. आणि आता करते पूजा. पूजा आंघोळ वगैरे छान करून घेतली मस्त. आणि तुम्ही म्हणाल आता पहिलेच काळी साडी घातलेली होती आणि आता हे साडी घातली. तर मी पहिले म्हणजे मला थोडंफार काळ्या साडीवर शूट करायचं होतं म्हणून मी ते तयारी केलेली होती आणि छान तयारी करून थोडाफार व्हिडिओ तुमच्यासाठी काढला. कारण का काळी साडी हे मकर संक्रांतीच्या दिवशीच घालतात, बाकी दिवस पडलेलीच असते. आणि म्हणून मी म्हटलं चला आता साडी आहे तर त्याचा उपयोग करावाच म्हणून घातली आणि छान तुमच्यासमोर तयारी करून तुम्हाला दिसलेलीच आहे सुरुवातीला स्वागत आणि मी त्या साडीनेच केलेलं आहे तुमचं. आणि कसं पूजा करताना काळी साडी नाही घालावं म्हणते, म्हणून मी ते काळी साडी काढून टाकली आणि नंतर ही साडी घातली. कारण पूजेच्या वेळेस नाही घालतात असे जुने लोक सांगतात, तर त्याचं पालन केलेलं आहे मी, बाकी काही नाही. आणि बाकी दिवशी तर आमची तर म्हणजे काळी साडी वगैरे घालूही नाही देत, पण तरी मी घालते जबरदस्तीने. म्हणजे जबरदस्तीने म्हणजे कसं पूजेच्या वेळेस वगैरे नाही घालत. आणि ती जी साडी घातलेली आहे ती मी फक्त संक्रांतीला घालते आणि संक्रांतीसाठीच घेतलेली होती ती. म्हणजे कधी कधी संक्रांतीला घालायसाठी, म्हणजे मी नाही घेतली स्वतः, माझ्या भावानेच वगैरेच दिलेली होती.
तर चला आता आंघोळ वगैरे तर झालेली आहे, पूजा करते. थोडं मंदिर वगैरे साफ करायचं होतं मला. तर जो फोटो दाखवला तुम्हाला तो आहे राधाकृष्णाचा. मला खूप आवडतात तो फोटो आणि खूप 2-3 वर्षापासून आहे तो माझ्याकडे. त्याला मी असं पॉलिथिन वगैरे लावून कवर करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो कसा नवीनच्या नवीनच आहे, वर खराब होत नाही. तर आता मी वरचं मंदिर वगैरे पहिले साफ करून घेते आणि साफ करून घेतल्यानंतर मग पूजा वगैरे करते. देव वगैरे घासून घेतलेले होते मी, पण देवाचा व्हिडिओ वगैरे शूट केला नाही घासताना, कारण दह्याने वगैरेच देव घासून घेतले. पण थोडंफार कसं असते, कधी कधी कामाला पण वेळ होते, तर आता मग शूट करेपर्यंत अजून वेळ होईल म्हटलं तर थोडंफार मी शूट केलं, जास्त काही केलं नाही. आणि देवाचे भांडे वगैरे मी रात्रीच घासून घेतलेले होते, तर आदल्या दिवशी रात्रीचे घासले ना तर तेव्हाच मला किती 12 वाजून गेले, 12 जास्त झालं होऊन गेलेले होते, कारण जेवण झालेले भांडे, देवाचे भांडे आवरसावर आणि जेवणही आमच्याकडे 10 वाजताच्या नंतरच होते, त्याच्यामुळे रात्री झोपायला खूप वेळ होऊन जाते. मग सकाळी कसं लवकर जाग येत नाही आणि जाग नाही येत म्हणजे मी 7 वाजता उठते सकाळी. 7 वाजता उठल्यानंतर तरी मी कोशिश करते सकाळी लवकर लवकर उठायची, पण उठल्याबरोबर तर कोणतेच कामं होत नाही, पहिले स्वयंपाकच करावा लागते. स्वयंपाक झाल्यानंतर माझे दिवसभर कामं चालते. तर सो असो, आता तर मी आता मंदिर वगैरे छान कॉलिनने पुसून घेत आहे, कारण मंदिरही कसं किचनमध्ये असल्यामुळे थोडं चिकटपणा वगैरे कसं त्या मंदिराला असतातच आणि पुसताना असं दिसणार नाही आपल्याला, पण जेव्हा पुसतो ना आपण तेव्हा पाहणं तर असं चिकट चिकट धूळ निघते त्याचा पूर्ण. तर कॉलनी वगैरे छान चमकते असं मंदिर लाकडी असल्यामुळे. तर मी छान पुसून घेतलं ते व पुसल्यानंतर मग पूजा वगैरे करून घेतली, देव वगैरे छान घासून टाकते. आणि घासून म्हणजे मी आता घासूनच घेतले, आता धुवून टाकते, छान धुवून टाकले देव वगैरे. तर पूजा वगैरे असं जर केलं ना आपण, म्हणजे प्रत्येक गृहिणी करतातच, त्याच्याबद्दल नाही म्हणायचं मला. म्हणजे उपवास असला की किंवा सणवार असला तर अशी पूजापाती सगळं करून आपण कसं प्रसन्न वाटते घरामध्ये, आनंदाचं वातावरण घरामध्ये असते आणि आपलं मन दिवसभर छान म्हणजे असं प्रसन्न राहते. तर बघू शकता हे वाणाचे असे सुगडे नाही आणलेले आहे मी, मातीचे असे तांब्याचे गडवे जे असते ना तेच पूजते मी. माझं लग्न झालं तेव्हापासून मी असंच करते, तर मी आता सुरुवात तशीच केलेली आहे, कारण कोणी कोणी सुगड्याचं वाण घेते, कोणी नाही घेत, म्हणून मी ते सुगडे वगैरे नाही आणत, अशीच पूजा साधी सिंपल करते. आणि त्याच्यामध्ये वाण वगैरे टाकून दिलेलं आहे, तिळगुळ वगैरे हे ते सगळं. आदल्या दिवशीची भोगी होती, तर आता मिक्स भाजी वगैरे तर मी केलेली नव्हती, तर आदल्याच दिवशी झालेलं होतं ते, तरी पण म्हणते मुंगाच्या डाळीची खिचडी वगैरे करायला पाहिजे होती, पण आमच्याकडे खिचडी आवडत नाही, तर मग मी ते केलेलीच नव्हती, आदल्याच दिवशी झाली होती त्याच्यामुळे. तर तिळगुळ वगैरे वाहून दिलं. आणि हे पुरण जे आहे हे पण मी आदल्याच दिवशी शिजवून ठेवलेलं होतं, ज्या दिवशी भांडे घासले ना देवाच्या आदल्या दिवशी, त्याच दिवशी पुरण पण शिजवून दिलं मी. आणि दुसऱ्या दिवशी म्हटलं तेवढंच काम कसं थोडंसं सोपं होऊन जाते. तर पुरण वगैरे शिजवून झालेलं आहे आणि आता करत आहे स्वयंपाकाची सुरुवात, कारण संक्रांतीचा स्वयंपाक. तर लाडू वगैरे तर आहे, तरी पण मग मी पुरण टाकून दिलेलं होतं. ते पोळ्या वगैरे नव्हत्या केल्या तिळगुळाच्या, नाही तर संक्रांतीला तिळगुळाच्या पोळ्या वगैरे करतात. तर मी म्हटलं पुरणच थोडंफार करून घ्या आणि मग पुरण केलं, स्वयंपाक करत आहे. त्याच्यानंतर मग वेळ पण होऊन गेलेला होता आणि कसं व्हिडिओमुळे थोडे जास्तीचेच कामं असते, तर कामं कसे थोडे थोडे ॲडजस्ट करावं लागते. आणि आता तुरीच्या शेंगा होत्या माझ्याकडे, तुरीच्या शेंगाच काढायला मला दाणे काढायला वेळ नव्हता, तर त्या शेंगा तशाच पडून होत्या. आणि माझे मिस्टर 2-3 दिवस झाले म्हणत होते की तुरीच्या शेंगाची भाजी नाही केली, भाजी नाही केली. त्यांना ते तुरीच्या दाण्याचं आळण वाटलेलं खूपच आवडते. त्याचे ते मी दाखवेलच तुम्हाला, मध्ये दाखवलं होतं मी तुम्हाला, पण आताही करेल तर दाखवेलच. तर आता काढत आहे मी भजे आणि भजे काढत आहे. कुकर वगैरे झालेलाच आहे, डाळ भाजी भात पोळ्या म्हणजे चा कुकर लावला होता मी डाळ भाजी भाताचा. आणि आता करत आहे पोळ्या आणि बाकीचा चिल्लर स्वयंपाक माझा आवरून गेलेला होता. आणि <clears throat> एकटीला म्हणजे एवढं ॲडजस्ट करणं म्हणजे ना तरी खरंच थोडंफार म्हणजे वेळच होतो. आता कधी कधी असं वाटते का आपले चार हात असते तर किती फटाफट कामं झालेली असते, दोन हातांनी एवढा वेळ होते. देवाने जर चार हात दिले असते तर किती पुन्हा अजून आणखी लवकर लवकर कामं झाले असते, दोन हाताने वेळ लागते म्हणून कधी कधी माझ्या डोक्यामध्ये तर असा विचार येते. आणि ते सगळे म्हणजे आलेलेच होते, तर मी माझ्या मिस्टरांसोबतच बोलत होती. ते म्हणत होते अजून स्वयंपाक नाही झाला. आणि त्यांना कसं आल्याबरोबर म्हणजे कितीही वाजता येऊ तर वेळ जेवण तर आमचं वेळाने होतेच, पण स्वयंपाक कसं त्यांना तयार पाहिजे. आणि थोडंफार आजकाल मला रात्रीच्याही स्वयंपाकाला वेळ होतेच, कारण की लाईव्ह वगैरे घेणे आणि व्हिडिओ वगैरे बनवणे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकते, आता तेही व्हिडिओ बनवायला तयारी करायला वेळ लागतातच, त्याच्यामुळे एकटीला म्हणजे खूप ॲडजस्ट करावं लागते. म्हणून स्वयंपाकाला म्हणजे पोळ्याच राहिलेल्या होत्या, म्हणजे बाकी स्वयंपाक होऊनच गेलेला होता. पण तरी मग त्यांना मी गोष्टी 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 थोडं असं बोलून बोलून थांबवलं. आणि नंतर आता करत आहे पुरणपोळी. तर बघा अशी करते मी पुरणपोळी. आमच्याकडे कणिक वगैरे त्यांना जास्त पाहिजे नाही पोळीला, थोडी अशी पातळच पाती लाटून त्याच्यात पुरण भरून अशी पोळी पाहिजे त्यांना, असं पुरण पुरण दिसलं पाहिजे अशी पोळी खातात ते. आणि अशीच करते मी पोळ्या नेहमी. तर येते का मला पोळ्या नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही म्हणाल काय ही बाई ही कमेंट करा कमेंट करून सांगा म्हणते, तर मला आवडते. तुम्ही जर मला म्हणजे चांगलंच सांगत असता, तुम्ही चुकलं तेही सांगा आणि नसल चुकलं ते पण सांगा, मला दोन्ही पण आवडेल ऐकायला. आणि तुमच्या बोलण्यानुसार मी सुधरेल पण, कशामध्ये जर चुकते तर तुमच्याच बोलण्यामुळे मी सुधरू पण शकते, मला राग येणार नाही बिलकुल तुम्ही जर सांगितलं तर.
तर आता मग स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे करून घेते. पोळ्या मला जास्त करायच्याच नव्हत्या, नैवेद्य वगैरे दाखवायच्या. बघा, त्यांना भूक लागलेली होती आणि म्हणून मी त्यांना पहिले दोन पोळ्या टाकून पहिले त्यांना ताट करून दिलं, कारण कसं थांबणार तरी किती वेळ आहे. पोळ्या दोन पोळ्या होईपर्यंत थांबले ते, पण शेवटी मग पुन्हा मग बडबड करत होते, स्वयंपाक नाही झाला, स्वयंपाक नाही झाला म्हणून. तर बघू शकता, अशा बनवल्या मी पोळ्या आणि तेलाच्याच बनवल्या होत्या. त्यांना तेलाच्याच आवडते, तूप वगैरे खात नाही ते. तर चला, कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंट करून सांगा. या तुम्ही पण जेवण करायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना. बघा, आता पहिले माझे मिस्टर जेवण करत आहे आणि नंतर जेवण करते मी. तर बाय सर्वांना.